नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, शिवछत्रपती, पाठ 9वा, प्रतापगडावरील पराक्रम या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द तयार करा. आकडा अ पहा. तुम्हाला अक्षरं दिलेली आहेत ता, ग, प्र, ड, प. या अक्षरांवरून योग्य क्रम लावल्यास शब्द तयार होतो प्रतापगड. आकडा आ, अक्षर आहेत व, रा, य, शी. या अक्षरांचा योग्य क्रम लावल्यास शब्द तयार होतो शिवराय. आकडा ई, अक्षर आहेत खा, अ, ज, न, ल, फ. या अक्षरांचा योग्य क्रम लावल्यास शब्द तयार होतो अफजल खान. अशा पद्धतीनं शब्द तयार करून घ्या. आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, अफजल खानाने कोणता विडा उचलला? याचं उत्तर आहे, अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारून आणण्याचा विडा उचलला. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर पहा. प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशाहीकडून सरदारकी देववितो. पुढील प्रश्न, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे का ठरवले? उत्तर, अफजल खान चालून येत आहे हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखले. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान व सैन्यही छोटे. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे ठरवले.
पुढील प्रश्न, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? उत्तर पहा. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. पुढील प्रश्न, कारणे लिहा. आकडा अ, शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. उत्तर पहा. प्रतापगड हा किल्ला डोंगरावर होता. त्याच्या भोवताली घनदाट जंगल आणि वाटेत उंचच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तसेच तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट होता. अशा या किल्ल्यावर चालून जाणे सोपे नाही हे अफजल खानाला माहीत होते. त्यामुळे शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी समजताच अफजल खान चिडला. पुढील प्रश्न, विजापुरात हाहाकार उडाला. उत्तर, शिवरायांनी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान यास ठार मारले. त्याच्या फौजेची दानादान उडवली. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. टाटा, bye bye.